तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर हवामान अभ्यासक Panjab dakh यांचा नवीन अंदाज आलेला आहे. तर राज्यामध्ये आता नेमकी राज्यामध्ये पावसाचा जोर कधी वाढणार आहे, कोणत्या तारखेपासून राज्यामध्ये जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल, याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आता सध्या आज आहे एक ऑगस्ट आणि राज्यातील पावसाचा जोर आज जे आहे पूर्णपणे कमी झालेला आहे, म्हणजे ठिकठिकाणी सूर्यदर्शन झालेले आहे आणि पावसाला उघडी पाहायला मिळत आहे. तर आता जे आहे राज्यामध्ये नेमकी पाऊस कधी येणार हा प्रश्न बऱ्याचशा शेतकऱ्यांना पडला असेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आता राज्यामध्ये आठ तारखेपासून आठ तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. आठ ऑगस्टपासून राज्यातील पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. तर सात तारखेपर्यंत म्हणजे अजून सात दिवस राज्यामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी म्हणजे पावसाला उघडीप राहणार आहे आणि आठ ऑगस्टपासून राज्यामध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता हवामान अभ्यासक Panjab dakh यांनी दिलेला हवामान अंदाज. तर तुम्हाला हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओला सबस चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर धन्यवाद.